समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला घर बांधायचं स्वप्न असतं. घर बांधल्यावर घरातील सजावट करणं तितकंच महत्त्वाचं असतं. सजावट करण्याकरिता इंटेरियर मटेरियल मिळवण्यासाठी शोधकार्य चालू होते. खटाव तालुक्यातील वडूज शहरामध्ये नव्यानं पदार्पण केलेल्या DK plywood and हार्डवेअरला भेट दिल्यानंतर शोधकार्य संपते. DK plywood आणि हार्डवेअरमध्ये घर सजवण्यासाठी आधुनिक पद्धतीनं सर्व प्रकारचे lock, laminates, veneer, HDHM, RR Cole, MDF door, ply, handle, Fevicol, curtain socket आदींसह मॉडर्न किचन ट्रॉलीसह हार्डवेअरमधील सर्व प्रकारचे साहित्य होलसेल दरात मिळत असल्याची माहिती DK प्लायवूडचे संचालक दीपक कुंकले यांनी दिली आहे. DK plywood and हार्डवेअरमध्ये लेमिनेट डोअरमध्ये 200 ते 300 व्हरायटी असून खास महिलांच्या पसंतीनुसार आधुनिक किचन ट्रॉली, खिडक्यांचं साहित्य, फर्निचरसाठी 5-6 प्रकारचे प्लायवूड, लेमिनेट रोल, लेटसमधील फेविकॉल, विविध प्रकारचे सोफा लेग, लॉक, हँडल सर्व साहित्य होलसेल दरात मिळत आहे. तर चला मग, आपले घर सजवण्यासाठी आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी इंटेरियर मटेरियल खरेदीसाठी आजच आमच्या DK plywood and hardware, Akshata Mangal कार्यालय शेजारी, वडूज पुसेगाव रोड, तालुका खटाव येथे एक वेळ अवश्य भेट द्या अथवा 9158593068 आणि 8127270101 या मोबाईल नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन DK प्लायवूडचे संचालक गणेश कुंकले यांनी केलं आहे.
नमस्कार. आता जसं आमच्या बंधुरांनी गणेशने जसं तुम्हाला सांगितलं, त्या टाईपमध्ये आपण प्रत्येक गोष्ट इथं होलसेलमध्ये आपण वडूजमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. कारण की इथून तुम्ही बाहेर जाणार, तिथून तुमचे 2 रुपये वाचण्यापेक्षा किंवा तुमचे तिथे एक्स्ट्रा 2 रुपये जाण्यापेक्षा आपण इथं होलसेल दरामध्ये प्रत्येक गोष्ट आपण उपलब्ध करून दिले आहे. हँडलची साईज म्हणा किंवा लॉक म्हणा किंवा विनियर म्हणा, लॅमिनेट, प्लायवूड, जे काय प्लायवूड असेल ते आपण डायरेक्ट फॅक्टरी दुकानापर्यंत आपण सगळे प्रत्येक गोष्ट अवेलेबल करून दिलेलं आहे, जेणेकरून ग्राहकांचे पण 2 रुपये वाचले पाहिजेत आणि त्यांना मनासारखं म्हणजे प्रत्येक गोष्ट भेटली पाहिजे. आपण पहिला विचार करतो फक्त ग्राहकांचा आणि त्यांचं तिथं 2 रुपये वाचले आणि कामही पूर्ण चांगलं झालं पाहिजे, आपण हा पहिल्यांदा त्यांना विचार करून दिलेला आहे. आपण पहिल्यांदा फक्त ग्राहकांचा विचार करतो आणि बाकी प्रत्येक गोष्ट त्यांच्या मनासारखं हे करून देतो. तेव्हा आपल्यासाठी पहिल्यांदा जे काय असेल ते राजा ग्राहक आहे. आणि प्रत्येक गोष्ट आपल्यामध्ये किचन ट्रॉली म्हणा किंवा बाकी सगळे पूर्ण ॲक्सेसरी किंवा हार्डवेअर सगळं पूर्ण होलसेल दरामध्ये आहे. असं की नाही की रिटेल काउंटर आहे किंवा काय आहे, होलसेल दरामध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या, तुम्हाला प्रत्येक गोष्ट होलसेल दरामध्ये भेटेल. तरी सर्व ग्राहकांनी DK plywood and hardware त्यांना एक वेळ अवश्य भेट द्या. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8127270101.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश कुंकुले, DK plywood. जेणेकरून आमच्या बंधुरांनी सांगितलेलं DK plywood and hardware आपले होलसेल दुकान आता नवीन चालू झालेले आहे. जेणेकरून तुम्ही बघू शकता आपल्याकडे भरपूर स्क्रूची व्हरायटीज आहे, हँडल व्हरायटीज आहेत, आपल्याकडे बघण्यासारखे लॉक वगैरे सगळे व्हरायटीज आपल्याकडे बघायला भेटणार आहे. जेणेकरून आपल्याला खिडक्यांसाठी लागणारे सगळे सॉकेट वगैरे, कर्टन सॉकेट वगैरे आपल्याला सगळे बघायला भेटणार आहे. भरपूर प्रमाणात फर्निचरला लागणारे सगळे हार्डवेअर आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याला आत्ता बोलण्यात आलेले की आपल्याकडे लॅमिनेट वगैरे बघण्यात आलेले आहे, जेणेकरून आपल्याला लो बजेटपासून सगळ्यात हाय बजेटपर्यंत आपल्याला लॅमिनेट सगळे प्रीमियम क्वालिटीमध्ये सगळे बघायला भेटणार आहे. तुम्हाला बोललेलो सगळे लोअर्स कॅटलॉग वगैरे सगळे बघायला भेटणार आहे.
ओपन करून दाखवतो.
आपल्याकडे आहे प्लाय वगैरे सगळे आपले प्लायची गाडी, जेणेकरून फॅक्टरी टू आपले दुकानाशी आपल्या डायरेक्ट कनेक्ट होते, त्यामुळे आपल्याला एकदम रिजनेबल रेटमध्ये येऊन होलसेल रेटमध्ये आपल्याला सगळे प्लायवूड सगळे बघायला भेटतील. हे प्लायवूड लागणार सगळे पट्टे वगैरे लागणार आहे. आपल्याकडे फेविकॉल अगदी लो बजेटपासून हाय बजेटपर्यंत सगळा फेविकॉल आपल्याकडे उपलब्ध आहे. एकदम प्रीमियम क्वालिटीचा आहे, जेणेकरून लाईफ टाईम कोणताही मेंटेनन्स नाही येणार असं आपल्याकडे फेविकॉल वगैरे सगळं उपलब्ध आहे. आता आपण बोलण्यात आलेलं आहे किचन ट्रॉलीचा आहे. आता आपण किचन ट्रॉली एकदम मॉड्युलर प्रमाणे एकदम रिचमध्ये एकदम नवीन पेंट्री युनिट ह्याप्रमाणे हे आहे पेंट्री युनिट, ह्यामध्ये सगळे एकदम मॉडेलिंगमध्ये आहे आपल्याकडे, जेणेकरून आपल्याला भविष्यात किंवा लेडीज लोकांना एकदम रिचमध्ये आपल्याला हे करायला लागेल. जेणेकरून सॉफ्ट क्लोजमध्ये पण आहे, रेग्युलरमध्ये पण, स्टीलमध्ये पण आहे, सॉफ्ट क्लोजमध्ये पण आहे. सगळ्या प्रकारात तुम्हाला किचन ट्रॉली बनवून भेटेल. पण आपल्याकडे सगळे बघायला भेटेल, जेणेकरून सगळे मॉडेलिंग वगैरे आपण एकदम तयार केलेलं आहे एकदम मस्तमध्ये. आपण इकडे बघू शकता आता डिस्प्ले आहे आपला हँडलचा डिस्प्ले. हँडलचा डिस्प्ले एकदम फर्निचरला लागणार आहे. टोटल हँडल इथं अवेलेबल आहे, जेणेकरून मेन डोअरला लागणारे पण आपल्याकडे सगळे हँडल उपलब्ध आहेत, बाथरूम ॲक्सेसरीज पण आपल्याकडे उपलब्ध आहे. पूर्ण व्हरायटीजमध्ये छोट्या ड्रावरपासून ते मोठ्या वॉर्डरोबपर्यंत लागणारे सगळे हँडल सगळ्या व्हरायटीजमध्ये सगळे उपलब्ध आहेत, जे की होलसेल रेटमध्ये सगळे. इकडे पण बघू शकता तुम्ही मेन डोअरचे हँडल वगैरे आहेत. इथं मेन डोअरचे सगळे हँडल आहेत आपल्याकडे. एक वॉर्डरोबला लागणार हँडल आहेत, मेन डोअरला लागणार हँडल आहे, सगळे एकदम होलसेल रेटमध्ये सगळे भेटणार आहेत आपल्याला इथे.
डोर डोर आहे
लॅमिनेट डोअर हा पूर्ण लॅमिनेटमध्ये तयार होणारा डोअर आहे. लाईफ टाईम याची वॉरंटी आहे ही सगळी.
डिझाईन.
डिझाईन पण तुम्हाला पाहिजे अशा ह्याच्यात भेटणार आहे आपल्याला. लॅमिनेटमध्ये डोअर आहेत, ह्यामध्ये भरपूर आपल्याकडं 200 ते 300 व्हरायटीमध्ये आपल्याला हे डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. लॅमिनेट डोअरमध्ये ग्राउटिंग करून आपल्याला एकदम 30 mm मध्ये एकदम मस्त क्वालिटीमध्ये भेटणार आहे.
स्टॉप करा.
हे सोफा लेग आहेत, जेणेकरून आपण म्हणतो की सोफ्याचे पाय हे एकदम मॉडेलिंगमध्ये, क्रॉसमध्ये, सिंगलमध्ये, रोज गोल्ड, गोल्ड, ब्लॅक ह्या फिनिशमध्ये आपल्याला सगळे बघायला भेटणार. स्टीलमध्ये सगळे आपल्याला रिजनेबल रेटमध्ये होलसेलमध्ये भेटतील आपल्याला सगळे. हे बघू शकता हे रोल आहे, हे लॅमिनेट आहे, लॅमिनेट रोल आहे, जेणेकरून फर्निचरला आपल्याला आतून किंवा बाहेरून लावण्यासाठी हे रोल सगळे उपलब्ध स्टॉकमध्ये आपल्याकडे सगळे व्हरायटीज उपलब्ध आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.